आज आम्ही आता हा आमचा रौप्य महोत्सव साजरा करत आहे. आमच्या काँग्रेस संस्थेचं एक ब्रीद वाक्य आहे, जशी मी तुम्हावर प्रीती केली तशी तुम्हीही एकमेकावरती प्रीती करा. आणि हे ब्रीद वाक्य धरून आज आम्ही ह्या संस्थेमध्ये सेवा देत आहोत. आणि आमच्या सेवेचं जास्त सेवा हॉस्पिटलचं नाव जास्त नावारूपाला आलेलं आहे, ते म्हणजे आपल्या बाई, त्यांना आम्ही सर्व बाई ह्या नावाने हाक मारतो. त्यांचे डॉक्टर करकरिया म्हणून त्या ओळखले जातात. त्यांनी बरेच वर्षे शेवगावला सर्व्हिस दिलेली आहे आणि तिथून इथं आल्यानंतर पण त्यांनी बरीच सेवा केलेली आहे. त्यांच्या हातून बऱ्याच डिलिव्हरी झालेल्या आहेत आणि बऱ्याच लोकांना जीवदान मिळालेले आहे, बाळांना पण जीवदान मिळालेले आहे. आणि त्यांच्या सेवेमुळे आज ही आमची आरोग्यमाता केंद्र हे खूप नावारूपास आलेलं आहे. आणि आम्हालाही त्यांची खत वाटते की आज ते आमच्यामध्ये नाही आहेत, पण त्यांच्याच नावाचा हा गौरव सर्व होत आहे. आणि त्यांना आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करू की त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावे. आणि ह्या प्रोग्रामसाठी आपण जे आलेले आहे त्यांचे आभार.